Hello friends, welcome back to Veda's channel. मी वेदाची मॉम आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे पावभाजीची रेसिपी. पावभाजीची रेसिपी बट हिरवे मटार न वापरता जे वाळवलेले वाटाणे तुम्हाला बाराही महिने बाजारात मिळतात त्याच्यापासनं आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि ती कशी बनवायची ते बघूयात आता. तर मी अर्धा वाटी हिरवे सॉरी वाळलेले वाटाणे घेतले आहे आणि भाज्यांमध्ये मी दोन बटाटे घेतले आहे, थोडासा गोबी घेतला आहे, अर्धी शिमला मिरची आणि एक गाजर घेतला आहे. आणि ह्याला आपण आता कुकरमधनं शिट्टी काढून घेऊया. पण त्याच्या आधी मी याला स्वच्छ धुवून त्याची सालं वगैरे काढून घेतली आहे आणि वाटाण्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि कुकर वाटाण्यांना शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून आपण हे वेगवेगळ्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता आपण हे चांगलं धुवून ह्याला बाजूला काढून मग हे कुकरमध्ये लावूयात. तर कुकरमध्ये तुम्ही चांगलं तीन शिट्टी काढून घेऊयात. मी आता इन्स्टापॉटला लावते ह्याला आणि मग आता नंतर पाहूया पुढची प्रोसेस काय करायची आहे तर. आणि ॲक्च्युली हिरवे मटार हे बाजारात नेहमी अवेलेबल नसतात, फ्रोझन मटार आहेत हल्ली बाजारात अवेलेबल, पण सगळ्यांनाच वापरायचे नसतात फ्रोझन मटार, तर म्हणून आपण ही वाळलेल्या मटारांची भाजी म्हणजे वाटाण्यांची भाजी बघूया. तर आता मी टा ठेवते. ह्या भाज्या झालेल्या माझ्या बॉईल करून. आता भाज्या बॉईल बॉईल झाल्यानंतर याला आपण चांगला मॅशरनी मॅश करून घेऊयात. तर हे बघा मी कशी मॅ वाटाणे चांगले कुस्करून घेते आहे आणि भाज्याही तुम्हाला सेम अशाच करायच्या आहे. आणि हे मो ह्या भाज्या तर एवढ्या इझिली होऊन जातात मॅश, तुम्हाला मिक्सी वगैरेमधनं काढायची गरज नाही. आणि तुम्ही जर हे मिक्सरमधनं फिरवून काढलं तर त्याची चव नक्कीच जाऊ शकते. तर तुम्ही हातानेच करून बघा, तर त्या खाताना त्या भाज्यांची चव पण एक उत्कृष्ट चव अशी लागेल. तर मग आता ह्या भाज्या कुस्करून झाल्यानंतर मी लगेच फोडणीची पण तयारी करून घेणार आहे. तर फोडणीच्या तयारीसाठी मी तुम्हाला दाखवते काय काय लागणार आहे. तर पण फोडणी ह्या आणि जे मी मटाराच्या वरचं थोडं पाणी होतं ते काढून घेतलं आहे की जेणेकरून आपण ते पावभाजीत नंतर आपल्याला कामी पडेल. आता फोडणी टा फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी बटर वापरला आहे कारण पावभाजी ही बटरमध्ये छान होते. आणि आता मी बटरमध्ये थोडा कांदा घालून घेतला आहे. कांदा तुम्हाला थोडा जास्त टाकायचा आहे रेग्युलर भाजीपेक्षा. आणि त्याच्यानंतर लसूण जिऱ्याची पेस्ट आणि टोमॅटो लागणार आहे. तर आता कांद्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे लाल लाल होईपर्यंत. आणि आता मी लाल झाल्यानंतर ह्याच्यात जी लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकली आणि लसूण जिरा झाल्यानंतर लगेच मी टोमॅटो दोन टोमॅटो मोठे चिरून टाकले. आता ह्याच्यात थोडे टोमॅटो जास्त लागतात कारण त्या टोमॅटोची पण टेस्ट अशी भाजीमध्ये लागली पाहिजे, थोडीशी अशी आंबट गोड अशी चव आली पाहिजे त्या भाजीला. आता मी टोमॅटोला पण चांगला मॅश करून घेणार आहे. तसे टोमॅटो चांगले शिजूनच जातात, पण तुम्ही एक थोडं केलं तर ते टोमॅटोचे असे चेंग चंकी चंकी पीसेस तुमच्या तोंडात येत येणार नाही खा खाताना भाजी. आणि आता आपण चांगला मिक्स करून घेऊया आणि मग स्पायसेस टाकून घेऊया याच्यात. आता ह्याच्यामध्ये टाकलं आहे मी थोडं मीठ, चवीपुरतं तुम्हाला जसं लागेल तसं. तुम्ही जेव्हा टोमॅटो घातला तेव्हाही टाकू शकता, तर टोमॅटो लवकर शिजतो. दोन चमचे मी पावभाजी मसाला, एक चमचा लाल तिखट, थोडंसं हळद आणि थोडं धने पावडर असं टाकून घेतलं. आता त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्यानंतर थोडंसं शिजवून घेऊया, जेणेकरून त्याला तेल सुटेल. आणि आता बघा तेल सुटलेलं आहे आणि आता आपण आपल्या भाज शिजवलेल्या भाज्या ह्याच्यात घालून घेऊया. आणि थोडंसं ह्याच भांड्यात मी पाणी टाकून त्या भांड्या भांड्याच्या जे लागलेली भाजी होती ती मी ते घेऊन घेणार आहे. आणि झाली आता आपण याला एक चांगली चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे पाणी मी आता तुम्हाला टाक दाखवत आहे टाकून. बस तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला हे ॲडजस्ट करायचं आहे पाणी. आणि जर तुमची भाजी खरंच पातळ असेल तर काही पाणी टाकायची गरज नाही आहे. तर माझं थोडी भाजी घट्ट होती म्हणून मी थोडं पाणी मिक्स केलं आहे ह्याच्यात. आता भाजीला चांगली उकळी आली तर पाव भाजून घेऊया. पाव भाजून मी थोडंसं तिखट आणि थोडंसं धणे पावडर घेतलं आहे आणि बटर टाकलं होतं. आणि हे पाव भाजून झाल्यानंतर आपण हे प्लेटमध्ये टाकूया. आणि अशी ही पावभाजीची प्लेट रेडी. नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.